आपल्या विहिरीवर. हे पहा, संध्याकाळची लाईट आहे रात्रीची, त्याच्यामुळं म्हणलं ॲटो टाकून द्यावात. ही विहीर आहे मित्रांनो. हे पहा, विहिरीला तुम्ही पाणी पाहू शकता. तणनाशक शिपलं होतं मित्रांनो, लय गचपण झालं होतं. जळालं आता चांगल्यापैकी. 4-5 दिवस झालेले इथं. अजून 4-5 दिवसामध्ये एकदम सगळंच जळून जाईल ते. हा ऊस आहे मित्रांनो आपला. हे पहा, पाणी द्यायला या पद्धतीची सिस्टीम केलेली आहे मित्रांनो. हे पहा, भारी भिजत यांनी, पाहू शकता. सगळ्या प्लॉटलाच अशी सिस्टीम केलेली आहे आपण. एकदम भारी असं व्यवस्थित भिजत आहे. मित्रांनो, तुषार सिंचन असते ना, त्याच्या ह्या नळ्या आता त्याला हे पाहू शकतो. हे पहा, प्रत्येक सरीला मित्रांनो एक एक कॉक आहे. काही जागेवर आपण जुन्या नळ्या होत्या ना, त्याला पहिले तीन तीन टाकलेले होते, त्या पण नळ्या आहेत. हे पहा, ऊस पण पाहू शकता मित्रांनो कसं आहे, 10-10 12-12 कांडे. तर चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.